लष्करी शौर्याच्या इतिहासात देशाच्या रक्षणार्थ बलिदान देत आपलं नाव सुवर्ण अक्षरांनी नोंदवलेल्या शहीद शूरवीरांना श्रद्धांजली वाहण्यासाठी भारतीय सैन्य अकॅडमीच्या 101 रेग्युलर कोर्सचे सहकारी निघालेत. चंदीगडहून निघून हे मोटरसायकल स्वार उधमपूरला पोहोचलेत. एअर व्हाईस मार्शल विक्रम गौर यांनी हिरवा झेंडा दाखवल्यानंतर उधमपूर हवाई दलाच्या स्थानकावरून दुसऱ्या दिवसाची सुरुवात झाली. ऐतिहासिक पीर पंजालच्या शिखरांना पार करत हे मोटरसायकल स्वार काश्मीरच्या खोऱ्यात दाखल झाले. पीर पंजाल या दुर्गम पर्वतरांगा आहेत. या पर्वतरांगांनी अगणित लढाया पाहिलेल्या आहेत. भारतीय सीमेवर आपल्या शौर्याची पराकाष्ठा करणाऱ्या असंख्य वीरांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांनी नैसर्गिक अडथळे पार केलेत. सुरुवातीच्या टप्प्यात अनंतनाग इथं त्यांचं उत्साहानं स्वागत करण्यात आलं. प्रत्येक ठिकाणी शौर्याचं प्रतीक असलेलं परमवीर चक्राची एक टोपी त्यांना भेट देण्यात आली. अनंतनागहून श्रीनगरकडे जाताना उपलोनाच्या दिशेने कूच केल्यानंतर त्यांना समोर पृथ्वीवरील स्वर्ग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या काश्मीरचं नयन मनोहर दृश्य दिसलं. हा प्रवास अत्यंत अविस्मरणीय असा होता. उंचच उंच देखणी शिखर साद घालत होती. प्रत्येक दृश्य सौंदर्यात भर घालीत होतं. याच मार्गावर काही महिन्यापूर्वी इतिहास घडला होता. भारतीय हवाई दलानं 3.5 किलोमीटरच्या आपत्कालीन लँडिंगचं पहिलं परीक्षण केलं होतं. 5 हेलिकॉप्टर, ज्यात चिनूक, MI-17 यांनी सरावात सहभाग घेतला होता, ज्यात मदत आणि सुटका कार्याचा सराव करण्यात आला होता. भारतीय सैनिकांच्या सुरक्षेसाठी आणि यशासाठी 101 नियमित कोर्समेट्सनी गुरुद्वारात माथा टेकून आशीर्वाद घेतला. उपलोना हा त्यांच्या प्रवासातील महत्त्वाचा टप्पा होता. या परिसराला कारगिल युद्धाची झालर आहे. इथं तैनात असलेल्या ब्रिगेडनं मुश्कोह घाटी इथं शौर्यानं लढा दिला होता आणि कॅप्टन विक्रम बत्रा यांचं युनिट 13 J&K rifle या तुकडीचा हिस्सा होती. उपलोनात आगमन होताच रायडरचं जल्लोषी स्वागत करण्यात आलं. त्यांच्या मिशनसाठी हे स्वागत फारच उत्साहवर्धक होतं. आपल्या दुचाकीवरून उतरल्यानंतर त्यांची भारतीय लष्कराच्या शूर जवानांसोबत भेट झाली. अभिमानानं भरून आलेले चेहरे आपल्या देशाच्या सेवेत शौर्याचं प्रतीक असलेल्या संरक्षकांच्या प्रती असलेला प्रचंड आदर जणू व्यक्त करत होते.